नारायणगाव व परिसरातील इयत्ता दहावीमध्ये यशस्वी ठरलेल्या दोन्ही विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ उत्साहात पार पडला. येथील अग्रगण्य असणाऱ्या विक्रांत नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने संस्थेचे दिवंगत सचिव स्वर्गीय सुनील वाव्हळ यांच्या जन्मस्मरण दिनानिमित्ताने परिसरातील गुरुवर्य राप सबनीस विद्या मंदिर, Shri Anantrao Kulkarni English medium school, Dnyanada Vidyalaya आणि ग्रामोन्नती मंडळाचे माध्यमिक विद्यालय गुंजाळवाडी या शाळांमधील इयत्ता दहावी बोर्डाच्या परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या वतीने मोठ्या जोमात करण्यात आला. मानाचा फेटा, गुलाब पुष्प व पेढा भरवून मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी माजी सरपंच योगेश पाटे, युवा नेते अमित बेनके, विक्रांत संस्थेचे संस्थापक संतोष वाजगे, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघाचे प्रवक्ते महेंद्र गणपुले, जुन्नर तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव श्री काकडे, माजी मुख्याध्यापक हरिश्चंद्र नरसुडे, अरविंद ब्रह्मे, नारायणगाव विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे, माजी उपसरपंच आरिफ आतार, संतोष दांगट, गणेश पाटे, रोहिदास केदारी, निलेश रसाळ, विकास बाळसराफ, विक्रांत पतसंस्थेचे संचालक सभासद तसेच विक्रांत क्रीडा मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मान्यवर उपस्थित होते. विक्रांत पतसंस्थेने अल्पावधीतच समाजात आगळावेगळा लौकिक मिळवला आहे. आर्थिक व्यवसाय करत असताना समाजभान जपत सामाजिक उत्तरदायित्व विविध कार्यक्रमांमधून जपण्याचं काम संस्था करत आहे. मैत्री कशी जपावी याचा आदर्श संस्थेचे संस्थापक संतोषदादा वाजगे यांनी या कार्यक्रमामधून आपल्या पुढे कायम ठेवलाय, असे मनोगत माजी सरपंच योगेश पाटे यांनी व्यक्त केले. यावेळी महेंद्र गणपुले, हरिश्चंद्र नरसुडे, अरविंद ब्रह्मे, मेहबूब काझी, पालक आणि विद्यार्थ्यांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिव निलेश गोरडे यांनी केले. सूत्रसंचालन मुकेश वाजगे यांनी केले व आभार अनिल दिवटे यांनी मानले. या बातमीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी.
जण मला वाटतं आजची सत्कार मूर्ती असेल. खर तर मित्र आणि मैत्री काय असावी त्या दिवशी सांगितलं संतोष दादाकडून आपण शिकलं पाहिजे. आज सरांना जाऊन आपल्यामधून तीन वर्ष झाली तरी त्यांचा वाढदिवस आवर्जून साजरे करणार गावात, आपल्या तालुक्यामध्ये असं एकमेव व्यक्तिमत्व असेल आणि त्यासाठी दादा तुम्हाला मानाचा मुजरा आहे. दिवंगत मित्राच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम सुद्धा काही सुरेख आयोजित केलाय सर. खर तर आजचे हे जे सत्कार मूर्ती आहेत, जे गुणवंत विद्यार्थी आहेत, आपल्यापेक्षा जरा डबल मार्क पडते ती पोर. आम्हाला साठ पासष्टच्या रेंजमध्येच मार्क, आम्ही साठ पासष्टच्या पुढे गेलो नाही सर. नाही ते आहे, ते स्पोर्ट्स आहे म्हणून तर आज हे सगळं इथं उभं राहिलं. एक तुम्हाला आवर्जून सांगतो सगळ्या मित्रांना, अभ्यास तर केलाच पाहिजे, त्याला काही पर्यायच नाही, परंतु त्याचबरोबर शारीरिक क्षमतेचा सुद्धा तुमचा विकास व्हायला पाहिजे, यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. कारण मला माहिती आहे, आम्ही पालक मंडळी तुम्हाला सातत्याने सांगत असतो, फक्त आणि फक्त अभ्यास करा. आमच्यापैकी एकही पालक, मी सुद्धा आहे त्यामध्ये, असं सांगणार नाही तुम्ही आज पुस्तक घेऊ नका, खेळायला जा, एखादा अपवाद असू शकतो, परंतु आज हे काही जे काही यश आमचं सगळं दिसतंय किंवा आम्ही सगळे जिथं उभं आहोत त्यामध्ये ह्या व्यक्तिमत्वाचा वाटा मोठा आहे. आमच्या सगळ्या याला आकार दिला, आमच्या सगळ्या, आता सांगायला हरकत नाही, मला वाटतं नरसोडे सरांनी त्यांच्या आयुष्यात सगळ्यात जास्त कोणाला मारला असेल तर तो मी आहे, आणि मार खाणारा विद्यार्थी सुद्धा मीच आहे.